हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आज आपण घेवड्याची भाजी बनवणार आहोत. साध्या आणि सोप्या, एकदम चविष्ट लागणारा घेवड्याची भाजी आज आपण करणार आहोत. आधी मी काय केले फ्रेंड्स, घेवडा एकदम निवडून घेतलेला आहे. ते बघा, तुम्ही पाहू शकता, मी ते निवडून स्वच्छ धुवून एका प्लेटमध्ये धुवून ठेवलेला आहे. आणि साईड बाय साईड काय केलेलं आहे, ते अद्रक लसूण पेस्ट घेतलेलं आहे आणि एक कांदा घेतलेला आणि एक छोटासा बटाटा घेतला, कट करून साईडला ठेवला आणि एक गॅसवर पॅन ठेवलेलं, त्यात तेल टाकून जिरा राई टाकूया. जिरा राई चिटवली आणि त्यात कांदा आणि बटाटा टाकूया. त्यानंतर हळदी टाकूया. छानपैकी याला परतवून घेऊया. खरपूस खरपूस भाजून घ्यायचं, सॉरी, <laughs> खरपूस भाजून घ्यायचं. त्यानंतर फ्रेंड्स इथे काय करायचं, घेवडा आहे ना धुवून घ्यायचं. त्यानंतर इथे टाकलेला आहे घेवडा आणि स्वादानुसार मीठ आणि ह्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यावर नाही ना फ्रेंड्स, खाली करपू द्यायचं नाही, ते वाफेवरच छान शिजतो. वाटलं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी रसरशीत करायचं असेल तर थोडंसं पाणी टाकू शकता. 5 किंवा 10 मिनटं ह्याला शिजून घ्यायचं. आणि असंच मी गॅसवर एक तवा ठेवलेला आहे, ते साईडला चपातीसुद्धा याचा करते, बघू शकता तुम्ही. तर इथे चपाती तव्यावर घातलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे एकदा भाजीला बघूया काय चाललंय ह्याची काम. तर भाजीला मस्तपैकी असा थोडासा खाली मला चिटकल्यासारखं वाटलं, थोडंसं पाणी घालूया, रसरशीत थोडंसं करूया. आणि घरगुती जे मसाला आहे माझ्याकडे, तर हे मी इथे घातलेला आहे फ्रेंड्स, 1 ते 2 चमचा घातलेला आहे. आणि साईड बाय साईड चपातीचा चालूच आहे, बघू शकता तुम्ही इथे मस्त असं चपाती करते मी. आणि घेवड्याची भाजी घरात सुगंधित वास सुटलेला आहे, अप्रतिम झालेलं आहे. हे तुम्ही सकाळच्या नाश्ता डब्यात मुलांसाठी हे तुम्ही देऊ शकता, अप्रतिम लागतो. हे चपाती आणि भाकरी आणि किंवा भातासोबत सुद्धा अप्रतिम लागतो भाजी. तर आवडला असेल तर लाईक अँड शेअर कमेंटमध्ये सांगा. Bye bye.